खानापूरसह जिल्ह्यातील कुस्तीप्रेमींना जाहीर आवाहन. शिवजयंती निमित्त अगस्तीनगर येथे लोकनियुक्त सरपंच दाजीभाऊ पवार यांच्या संकल्पनेतून भारत विरुद्ध इराण व लहान मोठ्या चटकदार कुस्त्या होणार आहेत. प्रथम क्रमांकासाठी 2,51,000 व 1 किलो चांदीची गदा भेट देणार. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. श्रीमंत योगी, यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, वरदवंदा, पुण्यवंत, नीतिवंत, जाणता राजा, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवजयंती निमित्त अगस्तीनगर, तालुका खानापूर येथे सालाबादप्रमाणे मंगळवार दिनांक 18/2/2025 रोजी शिवजयंती निमित्त निकाली कुस्त्यांचे भव्य जंगी मैदान भरवण्यात येणार आहे. तरी सर्व शिवप्रेमी कुस्तीप्रेमींनी कुस्ती मैदानाचा आनंद घ्यावा असे आवाहन अगस्तीनगरचे लोकनियुक्त सरपंच, सांगली जिल्हा भाजप सहकार विभागाचे जिल्हाध्यक्ष, मुख्य संयोजक माननीय दाजीभाऊ पवार यांनी केले. सध्या अनेक ठिकाणी बऱ्याच गोष्टीवरती खर्च केला जातो, परंतु दाजीभाऊ पवार यांनी शिवजयंती निमित्त इतर खर्चाला फाटा देऊन अगदी युवकांच्या आणि तरुण पिढीच्या मनामध्ये एक जोश निर्माण व्हावा यासाठी ना भेजो ना दारू व ना धांगडधिंगा या गोष्टी बाजूला ठेवून एक अतिशय चांगले आणि उत्कृष्ट अशा प्रकारचे कुस्त्यांचे जंगी मैदान भरवण्यात येणार आहे अशी कल्पना त्यांनी साकारण्याचे ठरवले. यामुळे अगस्तीनगर याच ठिकाणी नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रात याचा चांगला ठसा उमटणार असल्याचे दिसून येत आहे. आजकाल अशी परिस्थिती झाली आहे, कोणता कार्यक्रम असो किंवा कोणाचा वाढदिवस असो, तिथे प्रथम दिसतो तो बँजो, डीजे आवाजाच्या आणि लखलखत्या प्रकाशाच्या रंगमय अशा क्षणांनी कार्यक्रम तर पार पडलेला दिसतो. पण अशा गोष्टीवरती जर खर्च न करता त्याचा उपयोग संत, हुतात्मे, थोर व्यक्ती किंवा ज्या लोकांनी आपल्या देशासाठी, देशाच्या स्वातंत्र्यासाठी जे बलिदान दिले आहे, ते अनोनात कष्ट केले, अशा एखाद्या व्यक्तीच्या जयंतीनिमित्त खर्च करून दाजीभाऊ पवार यांनी ज्या प्रकारे जंगी कुस्त्यांचे आयोजन केले, अशी जर कल्पना सत्यात उतरण्याचा प्रयत्न केला तर चालू पिढीला आणि येणाऱ्या पुढील पिढीला सुद्धा याचे महत्त्व कळेल आणि त्यासाठी असे कार्यक्रम उपयुक्त ठरतील. अगस्तीनगरचे लोकनियुक्त सरपंच, सांगली जिल्हा भाजप सहकार विभागाचे जिल्हाध्यक्ष हे शिवाजी महाराज यांच्या विचाराने वाटचाल करणारे, दानशूर व्यक्तिमत्व असणारे, नागरिकांच्या मनामध्ये जागरूकता निर्माण करणारे व इतरांसाठी आदर्श म्हणून उभे राहणारे असे दाजीभाऊ पवार यांनी सरपंच केसरी किताबासाठी 2,51,000 रुपये व 1 किलो चांदीचे गदा भेट देणार आहेत. प्रथम क्रमांकासाठी प्रथम क्रमांकाची कुस्ती पैलवान विक्रम कुमार हरियाणा विरुद्ध पैलवान जलील इराणी. 2 लाखाचे इनामासाठी पैलवान पागल बाबा अयोध्या राम मंदिर विरुद्ध पैलवान अब्दुल्ला पश्चिम बंगाल व या मैदानावर महिलांच्याही प्रेक्षणीय कुस्त्या होणार असून या मैदानास माजी खासदार संजय पाटील, आमदार गोपीचंद पडळकर, माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर, डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील, माजी सभापती पैलवान हनुमंतराव तामखडे, भाजप तालुकाध्यक्ष प्रमोद भारते, भोसले व्यायाम शाळा सांगलीचे पैलवान शहाजी पवार वस्ताद, कानरवाडी सोसायटीचे चेअरमन पैलवान विलास साळुंके, शिवछत्रपती पुरस्कार विजेते पैलवान नामदेव बडरे, मल्ल सम्राट पैलवान रावसाहेब मगर, सांगोला गावचे आदर्श सरपंच माननीय सुशांत देवकर, ऑल इंडिया चॅम्पियन पैलवान बळीराम पवार, जिल्हा भाजप सरचिटणीस माननीय विलास काळेबाग, आटपाडीचे युवा उद्योजक विनायक पाटील, भाजप जिल्हा सचिव पंकज दबडे आदी मान्यवर कुस्तीप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. तरी या कुस्ती मैदानाचा आनंद घ्यावा असे आवाहन घाटमाथ्याचा बुलंद आवाज लोकनियुक्त सरपंच माननीय दाजीभाऊ पवार व शिवछत्रपती कला क्रीडा प्रेमी मंडळ अगस्तीनगर यांनी केले आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका सोनाली माने, बिदाल.